नमस्कार, मी Sandeep Jadhav Patil, banana house tissue culture research and डेव्हलपमेंटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. केळी कशा पद्धतीनं लागवड केली पाहिजे असा एक प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये असतो की पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये कशा पद्धतीनं लागवड केली पाहिजे. तर पावसाळ्याचा हंगाम जर असेल तर आणि तुमच्या जमिनीमध्ये निचरा होत नसेल, पाणी साचून राहत असेल तर तुम्ही अडीच ते तीन फूट रुंदीचे बेड तयार करून त्याच्यावरती केळी रोपांची लागवड केली पाहिजे. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये लागवड करणार असाल तर तुम्ही सरी किंवा आपलं बळी नांगराचं खुडकीचं तास ज्याला म्हणू, तर ते तास मारून मोकळं पाणी जेणेकरून भिजवता येईल किंवा मोकळे मोकळं पाणी देता येईल, फ्लड इरिगेशन ज्याला म्हणू ते करता येईल, त्या पद्धतीनं उन्हाळ्यामध्ये तुम्ही त्याची लागवड केली पाहिजे. आणि जर तुम्ही थंडीमध्ये लागवड करणार असाल तर तुम्ही सपाट केली तरी काय हरकत नाही. ज्या त्या शेतकऱ्याची परिस्थिती, वातावरण, हवामान, जमीन, भौगोलिक